घडलेली सत्य घटना, नवीन पिढीसाठी बोध. अजय देखणा होता, पण तितकाच बेफिकीर. कॉलेजमध्ये आला की त्याची नजर फिरती असायची. कोणती मुलगी दिसली की तिला काहीतरी बोलणे, तिच्या मागे फिरणे, तिला त्रास देणे हा त्याचा नित्यक्रम होता. त्याला वाटायचं, हेच प्रेम आहे. एकतर्फी प्रेमाच्या धुंदीत तो इतका बुडाला होता की त्याला समोरच्या मुलीची लाज, तिची भीती काहीच दिसत नव्हती. कॉलेजच्या अनेक मुली त्याच्या या वागण्यामुळे त्रस्त होत्या. सुरुवातीला त्यांनी दुर्लक्ष केलं, पण जेव्हा त्याचा त्रास असह्य झाला तेव्हा काही धाडसी मुलींनी एकत्र येऊन कॉलेजच्या प्राचार्यांकडे तक्रार केली. प्राचार्यांनी तातडीने सीसीटीव्ही फुटेज तपासले आणि त्यात जे दिसलं ते पाहून सगळ्यांना धक्का बसला. अजय स्पष्टपणे मुलींना छेडताना, त्यांच्यावर कमेंट्स करताना दिसत होता. त्याचे हे कृत्य कायद्याच्या दृष्टीने गंभीर गुन्हा होता. प्राचार्यांनी तात्काळ पोलिसांना बोलावले. पोलीस आले आणि त्यांनी अजयला ताब्यात घेतले. पोलीस स्टेशनमध्ये त्याची चांगलीच झाडाझडती झाली. त्याला त्याच्या चुकीची जाणीव झाली, पण आता वेळ निघून गेली होती. त्याने केलेल्या कृत्यामुळे त्याचे भविष्य अंधारात आले होते. पोलिसांसमोर तो गयावया करत होता, माफी मागत जमिनीवर लोळत होता, पण त्याच्या कृत्यांची शिक्षा त्याला भोगावी लागणार होती. इकडे जेव्हा ही बातमी अजयच्या आईवडिलांपर्यंत पोहोचली तेव्हा त्यांच्या पायाखालची जमीन सरकली. ज्या मुलाला त्यांनी काबाडकष्ट करून शिकवलं, ज्याच्याकडून त्यांना खूप अपेक्षा होत्या, त्याने हे काय करून ठेवलं होतं? समाजात त्यांची मान खाली झाली होती. पोलिसांनी अजयला घरी आणले तेव्हा त्याचे आईवडील त्याच्यावर प्रचंड चिडले. त्यांनी त्याला अक्षरशः धोधो बदडून काढले. त्यांच्या डोळ्यातून अश्रू वाहत होते. त्यांच्या स्वप्नांचा चुराडा झाला होता. समाजानेही अजयच्या कृत्याची गंभीर दखल घेतली. त्याला त्याच्या चुकीची शिक्षा मिळाली. कॉलेजमधून त्याला निलंबित करण्यात आले आणि त्याच्यावर कायद्यानुसार कारवाई सुरू झाली. त्याचे मित्र, त्याचे नातेवाईक सगळे त्याच्यापासून दूर झाले. एकटा पडलेला अजय आपल्या कृत्यांवर पश्चात्ताप करत राहिला, पण आता पश्चात्तापाचा काही उपयोग नव्हता. नवीन पिढीसाठी बोध. माझ्या तरुण मित्रांनो आणि मैत्रिणींनो, हे लक्षात ठेवा की एकतर्फी प्रेम हा फक्त एक भ्रम असतो. कोणालाही त्रास देणे, त्यांचा पाठलाग करणे किंवा त्यांना छेडणे हे प्रेम नाही, तर तो कायद्याने गुन्हा आहे. तुमच्या एका चुकीच्या कृत्यामुळे तुमचे आयुष्य उद्ध्वस्त होऊ शकते, तुमच्या आईवडिलांच्या स्वप्नांचा भंग होऊ शकतो आणि समाजात तुमची मान खाली होऊ शकते. कॉलेज किंवा इतर कोणत्याही ठिकाणी मुलींना सुरक्षित आणि सन्मानाने जगण्याचा हक्क आहे. त्यांच्या इच्छेविरुद्ध कोणतीही गोष्ट करण्याचा तुम्हाला अधिकार नाही. जर तुम्हाला कोणाबद्दल आकर्षण असेल तर त्यांना आदराने भेटा, त्यांच्याशी मैत्री करा, पण त्यांना त्रास देणे किंवा त्यांच्या मर्जीविरुद्ध वागणे हे अत्यंत चुकीचे आहे. अजयच्या या सत्यघटनेतून बोध घ्या, वाईट कृत्ये टाळा आणि चांगले नागरिक बना. कायद्याचा आदर करा आणि समाजात सन्मानाने जगा. तुमचे भविष्य तुमच्या हातात आहे, त्याला चुकीच्या मार्गावर नेऊ नका.